हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे संडे आणि संडे स्पेशल आमच्याकडे पनीर पुलाव बनवायचा बेत घेतला होता. तर काय झाली गोष्ट मी तुम्हाला सांगते. पनीर पुलाव बनवायचा म्हटलं माझ्या मिस्टरांनी, त्यांचं होतं म्हणून ते म्हणत होते मी मदत करतो, मी मदत करतो. आणि त्यांना मी जे हे होतं पनीर ते शॅलो फ्राय करायला लावलं. शॅलो फ्राय करायला लावलं आणि मी पुलाव बनवायला घेतला आणि पुलावसाठी काही व्हेजिटेबल कापून घेतले. कापून घेतले आणि तेल आणि थोडंसं तूप आपल्या कुकरमध्ये टाकलं. डायरेक्टली कुकरमध्ये मी पनीर पुलाव बनवणार होती. तर मिस्टरांनी काय केलं, फुल गॅस करून टाकला आणि पनीर हे करपवून टाकले. मौसूद करायच्या ऐवजी पूर्ण जाळून टाकले. बघू शकता तुम्ही, काळेकिट्ट झाले होते पनीर. आणि मदत करायला तीन तीन जणं होते, मिस्टर, आई आणि बेबी गर्ल. आईचा नांदा चालू होता की सोयाबीनच्या वड्या ज्या असतात ना त्या टाक. तर मग सोयाबीनच्या वड्यासुद्धा टाकाव्या लागल्या. आणि सगळ्यात आधी जिरं मोहरी वगैरे टाकलं आणि छान तडतडू दिली जिरं मोहरी. नंतर छानपैकी खडे मसाले टाकले. खडे मसाले टाकल्यानंतर भरपूर असे 3 ते 4 कांदे चिरून टाकले. कांदे टाकून चांगले परतू दिले, रेड कलरवर येऊ दिले. आणि रेड कलरवरती कांदे आल्यानंतर त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ वगैरे घालून घेतलं आणि छान असं परतवून घेतलं. कांदा हा चांगला आपल्याला थोडासा गुलाबी होऊ द्यायचा आहे. आणि नंतर व्हेजिटेबल घालून घेतले. व्हेजिटेबलमध्ये गोबी, एक वांगं, एक बटाटा, बरबटीच्या शेंगा आणि शिमला मिर्च अशा 5 प्रकारच्या भाज्या होत्या. आणि नंतर भाज्या टाकून घेतल्यानंतर त्या परतून घेतल्या आणि नंतर दही होतं माझ्याकडे, ते दही टाकून घेतलं. दही पण पूर्ण भाज्यांना लागेल असं परतून घेतलं आणि नंतर पनीर टाकायला घेतलं त्याच्यामध्ये. आणि पनीर टाकून थोडंसं मौसूद असं पनीर वाफ येऊ दिली एक पनीरला, कारण पनीर थोडे कडक झाले होते. आणि छान टोमॅटो चिरून टाकले 2 टोमॅटो याच्या टाकायचे म्हणजे मी कापायची विसरली होती म्हणून वेळेवर कापून टाकले. आणि छान असा लांब दाण्याचा बासमती तांदूळ होता जो पुलाव स्पेशल होता.
तो याच्यामध्ये टाकून घेतला. दावतचा तांदूळ आणला होता आम्ही, तो छान त्या मसाल्यामध्ये परतून घेतला. आणि मी 2 ग्लास तांदूळ घेतला होता आणि मी 4 ग्लास पाणी टाकलं, पण ते पाणी <laughs> थोडंसं जास्त झालं होतं, कारण मला अंदाजा तेव्हा समजला नव्हता. थोडंसं पाणी अर्धा पाऊण ग्लास कमी पाहिजे होतं. मग माझ्या मिस्टरांचा नांदा होता की सरबत पाहिजे, निंबू पाणी. मग मी निंबू पाणीचे भरपूर प्रीमिक्स यूज केलेले आहेत, पण मला सरबतची टेस्ट काही आवडत नाही, म्हणून माझी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. मी कधी पण साखर आणि मीठ पाण्यामध्ये गॅसवर ठेवून वितळून घेतो. थोडंसं पाणी ठेवायचं, अर्धा कप, आणि वितळून घेते मी साखर, कारण तशी जर साखर वितळायला घेतली तर ती लवकर विरघळत नाही आणि भरपूर वेळपर्यंत हलवा लागते. पण गॅसवरती मात्र साखर पटकनच विरघळते. आणि थंडगार फ्रीजमधलं पाणी छान टाकून घेतलं आणि छान एक बर्फाचा गोळा लावला होता मी कटोरामध्ये, वाटीमध्ये, तो पण टाकून घेतला. आणि माझ्याकडे रॉक सॉल्ट म्हणजेच सेंध मीठ होतं, ते पण टाकून घेतलं. आणि छान एक मध्यम आकाराचं निंबू होतं, ते कापून त्याच्यामध्ये पिळून घेतलं. आणि अशा प्रकारे इतकं टेस्टी सरबत तयार होते की बस. इकडे आपला पनीर पुलावसुद्धा रेडी आहे. फक्त थोडंसं पाणी जास्त झालेलं आहे. छान गार्निशिंगसाठी मी त्याच्यावरती कोथिंबीर चिरून घेतली. हा बघा, पुलाव घेतला छान आणि माझे मिस्टर आणि मी छान खायला घेतला. मिस्टरांना पण खूप आवडला होता पुलाव, कारण पुलावची टेस्ट खूप छान आली होती आणि मलाही खूप आवडला. Thank you.